भारतीय प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले इ.झेड खोब्रागडे लिखित प्रशासनातले समाजशास्त्र पुस्तक प्रकाशनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पुणे विद्यापीठाच्या नामदेव सभागृहात पार पडला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू वासुदेव गाडे यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी अतुल गोतसुर्वे, बबन जोगदंड आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतीय प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले इ.झेड खोब्रागडे यांनी लिखाण केलेले प्रशासनातले समाजशास्त्र पुस्तक प्रकाशनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पुणे विद्यापीठाच्या नामदेव सभागृहात पार पडला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू वासुदेव गाडे यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी अतुल गोतसुर्वे, बबन जोगदंड आदी मान्यवरांची उपस्थिती होती. खोब्रागडे यांनी शासकीय सेवेत काम करताना जो अनुभव आला, याशिवाय शासकीय नोकरदारामध्ये समाजाविषयी असलेली आत्मीयता याबद्दल आपले अनुभव या पुस्तकात कथन केले आहेत. त्याचबरोबर खोब्रागडे यांनी वृत्तपत्रात लिहिलेले लेखांचं संकलन देखील या पुस्तकात केले. हल्ली अधिकाऱ्यांबद्दल अनेक प्रकारे बोललं जातं, परंतु शासनात काही अधिकारी तन मन अर्पून आपलं काम करत असतात. त्यांच्याबद्दलचा हा वेगळा दृष्टिकोन समाजासमोर यावा यासाठी हे पुस्तक लिहिण्याची मला कल्पना सुचल्याचं मत लेखक इ.झेड खोब्रागडे यांनी व्यक्त केलं.
हे प्रशासनातले समाजशास्त्र हे जे पुस्तक आहे हे मुळात वृत्तपत्रामध्ये जे लेख लिहिलेले आहेत प्रशासकीय अनुभवावर आधारित, त्याचं हे संकलन आहे. खरं म्हणजे माझ्या प्रशासनाची सुरुवात ही गडचिरोली जिल्ह्यातल्या ऐरी झाली, नक्षलग्रस्त, आणि 29 वर्ष मी सेवेमध्ये राहिलो आणि जे वेगवेगळे अनुभव आले तर हे अनुभव जरी आपले स्वतःचे असले तरी या अनुभवाचा इतरांना, प्रशासनात काम करणाऱ्या किंवा समाजांना, कार्यकर्त्यांना एक उपयोग होऊ शकतो, या हेतूनं मी माझे अनुभव लिहिलेले आहेत. खरं तर मी काही लेखक, साहित्यिक किंवा विचारवंत यापैकी नाही, पण अनुभव आपण लिहू शकतो स्वतःचे. अनेक लोक आपले अनुभव लिहितात आणि हे अनुभव एक वेगळेपण असतं, प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात आणि प्रशासनात खूप चांगल्या गोष्टी करता येऊ शकतात. हल्ली प्रशासनाबद्दल किंवा अधिकाऱ्याबद्दल फार वेगळ्या पद्धतीने बोललं जातं, पण अनेक असे लोक आहेत की खूप चांगलं करू शकतात. जसं मी प्रशासनात होतो तर मला पण संविधानाच्या प्रिअम्बलचं वाचन आणि संविधान दिवस 2005मध्ये लागू करण्याचा मी स्वतःच्या अधिकारात करू शकलो आणि मग तो आता देशभर झाला. तर अशा अनेक गोष्टी आहेत समाजहितासाठी करणं. मला असं वाटतं की माणूस सरळ आणि स्वच्छ मनाने जर असेल तर खूप चांगल्या गोष्टी करता येतात. एकट्याला कोणालाही सगळं करता येत नाही, कुठेही करता येत नाही. असं जरी असलं तरी एक स्वाभिमान असावा आणि नीतिमत्तेचं वर्तन जर असलं तर आपण एक चांगलं आयुष्य पण जगू शकतो आणि दुसऱ्याच्या आयुष्यात सुद्धा चांगले दिवस आपण आणू शकतो.
प्रतिनिधी Ganesh Chappalwar, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.